तर मित्रांनो, तुम्ही आता बघत असाल हा मागे बांधकाम कशा पद्धतीने केलेलं आहे, काय केलेलं आहे आणि याचा उपयोग काय होत होता. नुसता याचा उपयोग राहण्यासाठी याचा उपयोग होत नव्हता. तर कमीत कमी ह्या किल्ल्यावरून आहे ना आजूबाजूचं पूर्णपणे डोंगरांवरती लक्ष ठेवण्याचं काम करत होते या किल्ल्यांमधून. तर आता आपण चला बघूत मग नेमका ह्या इतका काठ्यालाच का बांधला आणि कमीत कमी आहे ना या कोपऱ्यालाच का बांधला हा किल्ला, त्याच्या मागचे जे कारण आहे ते आपण जाणून घेणार आहोत. चला मग. आणि तसंच मित्रांनो, इथे आहे ना चारही बाजूंनी ना लक्ष ठेवण्यासाठी साने बनवलेले होते. तर कोण कोणत्या दिशेकडून येतं काय, आणि तुम्ही या सान्यामधून जर बघितलं ना तर तुम्हाला आहे ना पूर्णपणे डोंगर दिसतो, डायरेक्ट डोंगर दरी. आणि तसंच तुम्ही येत ना ह्या किल्ल्यामधून आहे ना चारही बाजूंनी लक्ष.